नमस्कार मंडळी, तर आपण दोन वर्ष झाला कोणताही व्हिडिओ टाकला नाही, तर मी आज परत आलो आहे आपल्या गावातल्या जंगल सफारीतून. चला तर मग, सबस्क्रायबरांना धन्यवाद. तीस हजार लोक अजूनही जोडलेले आहात, त्याबद्दल खूप खूप आभार.
असं घे की.
तर आम्ही हा जो रस्ता आहे इथून जाणार आहे जंगल सफारी म्हणजे फिरण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे अमित पाटील, हे सध्या शेनगावमध्ये असतात, आणि आमचं प्रेम पाटील. तर आज आपण इथून चालू करणार आपली ट्रेक. तर ही अशी पायवाट आहे जाण्यासाठी. तर आमच्या गावच्या जंगलाला जवळजवळ मे बी अकराशे हेक्टर काहीतरी जंगल आहे. त्यामुळं आम्ही आमच्या सभोवताली असं जंगल, पूर्ण जंगल असल्यामुळे इकडे गव्यांचे प्रमाण जास्त आहे, एक नुकसान जास्त होते. हे आधी वाट अशी होती, इकडनं ट्रॅक्टरने जायचं, आता ट्रॅक्टर बंद आहे पूर्ण टोटली. काय स्ट्रगल त्याचा मोठा कसला.
पाच वर्ष झाले व्हिडिओ बघतो ते. तुझ्या दम आहे तीनशे पासष्ट दिवस व्हिडिओ टाका.
सौरभ जोशीचं डेली व्लॉग होय, हे कंटेंट काय आहे त्या.
हा, आणि काय जास्त नाही टाकलंय नव्हते त्याने.
तर आता आम्ही पूर्ण टोटलपणे एंटर झालो जंगलामध्ये. आम्ही तू इकडे राहायला आधी हा पाच तुला माहिती आहे इथले काय हे नाव काय ठिकाण म्हणतात माहिती आहे तुला?
व्हिडिओ करायचे
होय.
काम आहे नाही.
<laughs> काय माहिती आहे मग गावात राहतो कशाला?
जुना होता.
काय माहीत, मला पण माहिती नाही जुना हुडा काय. हुडा फक्त गावाच्या आपल्या वरती एकच आहे.
क्यों पूछ रहा है भाई मैं?
हां
क्यों पूछ रहा है?
तू नव्हे आबाळ आता बोललो असतो, बोलाय नको आधी.
हाँ भाई, तू भगवान
उन्हाळ्यात इकडंच की उन्हाळ्यात काय करतात आम्ही, हे हे आता जंगल आहे माहीत आहे, इकडनं खालनं कोणी पण लाकडांसाठी म्हणजे वनवान टाकतात आणि त्यासाठी पूर्णपणे टोटल जवळजवळ हातभर दोन हात तरी असं लांब पट्टा असा जाळपट्टा काढतात.
हे मशीन
हां, मशीन म्हणजे पेटवतात आणि लांब तर असं ओढत नेतात, म्हणजे जेणेकरून जरी तिकडनं वनवा कुठनं इकडनं खालून आला तरी तिथं थांबतोय स्टॉप.
ते आजाचं काढलेलं तसं वरती आपण आजाचं काढल्या
हां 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 तसं जंगलाकडून काढतात जाळपट्टा, त्याला जाळ रेषा म्हणतात.
एवढा जाळ काढायला तिकडे जाळी नाही हो.
होय, नाही आत ते ब आत जाऊन टाकलेला वनवा तिथं कोणी विजला तर तो भाग वेगळा, खरं लांब कुणी तर टाकल्यानंतर येऊन तो एका जागाने तिथं जिथं काढला तिथं स्टॉप तर होतोय रे.
म्हणलं काय टाकतंय ते वनवा?
वनवा कशाला टाकतात? वनवा लाकडांसाठी बाबा. एक एक असं बहादूर आहे, लाकडं म्हणजे काठ्या कुट्यातनं आत ना असं काढायला असतात, ते क- तोडलेले आणायसाठी म्हणून टाकतात. तर त्यामध्ये जवळ लय म्हणजे लय कीटक पण पक्षी पण मरतात. एक दिवस आम्ही वनवा विजवा गेलता म्हणे, त्यावेळी वनवा विजवायला होता, मी शशी पाटील होतो त्यावेळी. माहीत आहे घरट्यामध्ये ती पक्ष्यांची ती म्हणजे ती पक्षी होता तो आय पक्ष्याची आई होती माहीत आहे, ती पण मेलेली. ती पिल्ली माहीत आहे अशी गोठल्यासारखी असं जळून अशी हे झाली बघ. म्हणजे त्यामध्ये पक्षी पण लय मरतात. म्हणजे होय होय, म जाग्यावरती मेलेली किती असं पक्षी मेल्या ना त्या मी लय बघितले.
भाजून निघले रे. ब्लॉक करायला पाहिजे कसा.
हं, त्यावेळी काय टाकायचं पक्ष्यांचं बाबा.
ती म्हणते तू ते व्हिडिओ करण्यापेक्षा त्यांचा जीव वाचवा गेला असा बरं.
आता व्हिडिओ काय त्यावेळी काय जंगल विजवायचं काम चालू होते की. मुंग्यांचं वारुळ आहे ह्या तिथंच जात्यात दोन्ही पण वाटा. चला,
तो भाई वो देख सकते हो यहाँ दलदल है.
हिंदीचा किडा आहे वाटतं त्याच्यात. ह्यामध्ये प्राण्यांचे प्राण्यांचे पण कॉल कोणाचा आला मला? विशाल लोहार. हॅलो विशालदा, हा रेंजमध्ये ये की जरा. कुठं आहे त्या टावरवरती जाऊन बसलास कुठे? राधानी तालुक्यात आहेस होय आमच्या. काय म्हणतोस, काय फोन लावलेला परवा कशात होता एवढा कामात? हां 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 ते
हे बघा मस्त. आता आम्ही वरती जात आहे, जिथून हा पाण्याचा विसर्ग होतोय तिथून. प्रेम, हे प्रेम बघा कसा बघायला ना, केस दाखवा लागला.
लागलं काय? लागलं. शूट हो गया आत्याचा, आत्याचा शूट हो गया.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला. तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये.